जय शिवराय. मी Sandeep Naik Baba twenty four by seven, त्याचबरोबर तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा मी आमदार. आता मी घेऊन आलो विषय वासुंद्री रोड, जो नदी ते फाटक, ती आपली मागणी होती. ती मागणी एम एम आर डीकडं वर्ग करण्यात आली के डी एम सीने. मग त्या अनुषंगाने सत्तावन्न कोटीचा हा रोड आहे. सत्तावन्न कोटी सतरा लाख अडुसष्ट हजार पाचशे पंचावन्न रुपयाचा एम एम आर डीकडं डायव्हर्ट झालेला रोड आहे. त्याच्यामध्ये एम एम आर डीला कॉन्क्रिटीकरण करायचं आहे आणि सिम गटर बनवायची आहे. आणि त्याचबरोबर रोड पूर्ण व्हायच्या आधी, रोड करण्याच्या आधी के डी एम सीने अमृत योजनेचा वापर करून, पुरवठा करून, पाणी पुरवठा विभागाने खाली ड्रेनेज लाईन आणि तुमची पाण्याची लाईन टाकायची. तर त्यासाठी पण निधी आहे, म्हणजे तो इन्क्लुडिंग निधी आहे सगळ्या पूर्ण टिटवाळ्यामध्ये. तो आहे चोवीस लाख शेहेचाळीस हजार, नाही नाही चोवीस कोटी शेहेचाळीस लाखाचा निधी आहे. जी बघा तुम्ही याच्यामध्ये इन्क्लुडिंग आहे ना रेल्वे क्रॉसिंग फंड पण आहे, जवळजवळ तो एक कोटीच्या आसपास असेल. ते रेल्वे क्रॉसिंगच्या मधून खालून पाईपलाईन टाकायची, तो रेल्वेचा प्रिमायसेस आहे, तर त्यांना तिथं पैसे देणं गरजेचं असतं. ते पैसे पण आपल्या महाराष्ट्र शासन देणार, कारण का रेल्वे ही केंद्रामध्ये येते. त्याची परमिशन घेतलेली, ते काम थोडक्यात चालू झालेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, दोन हजार आपल्याला सांगू इच्छितो, वासिंद रोडला जर टेंडर पास झाले दोन हजार बावीसला आणि सांगितलं गेलं होतं का अठरा महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार. फाटक ते नदी, बरोबर ना, ही नदीच्या इथला क्रॉस आहे ना, <clears throat> नदीच्या नदीपर्यंतचा रोड हा एम एम आर डी A दोन हजार अठरा महिन्यामध्ये पूर्ण करणार. पण भूमी अधिग्रहण नसल्या कारणास्तव कल्याण डोंबिवली महानगरपालिका पाठीमागं पडली. त्यांच्या कामचुकार, मी तर कामचुकारपणा कामचुकारपणामुळे लोकांना घरं दिली गेली नाही, लोकांना टी डी आर दिले गेले नाही आहे आणि रोड व्यवस्थित क्लीन न केल्यामुळे हा road M M R D एने दोन हजार चोवीसला अठरा महिन्यानंतर कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केलं. त्याचं पण इथे एक्सटेन्शन केलेलं आहे. ते आहे एकवीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे आज मला वाटतं सोळा तारीख आहे, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, पाच दिवसानंतर ते कॉन्ट्रॅक्ट संपतंय. परत हे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचं आहे. आता हे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करण्यासाठी कोण इंजिनियर आहे? सिनियर इंजिनियर राजन देवरे म्हणून आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एम एम आर डीचे. ते पण हातबल आहेत, त्यांच्यावर दोनदा माझी मिटिंग झाली, ते पण हातबल आहेत. ते म्हणतात आम्ही काय करू? के डी एम सी, जे के डी एम सी महानगरपालिका ही त्यांना जर व्यवस्थित जागा देईल त्या जागेवरती ते रोड बनवणार आहेत. ते काय असे कोणाच्या जबरदस्ती कोणाचे रोड बनवणार नाही आहेत. तर त्यांना पर्यायी जागा किंवा रोड कटिंग करून व्यवस्थित जागा दिली तर ते रोड बनवणार. आता राहिले कसं, पंचवटी, आता पंचवटीच्या पुढचा रोड कच्चा रोड राहिलेला आहे, त्याच्यामध्ये पाईपलाईनचे काम आता तात्पुरत्या स्वरूपात बोलले चालले बोलले ग्रामस्थांनी पण सहकार्य दाखवलंय का आम्ही सहकार्य करायला तयार आहेत आणि काम चालू करण्यासाठी. त्यातपूर्वी पंचवटी ते पुन्हा नदी जो काय अर्धा रोड आहे तो रोड एम एम आर डीने पूर्ण करायला पाहिजे होता, पण तो केला नाही. त्याचं पण आम्ही विचारणा केली, त्याची पण पूछताछ केली, तर त्यांनी सांगितलंय आपलं आपलं ह्या रोडचं नाव काय, तुमची गाडी टर्न मारते ते नदीच्या इथले सिद्धिविनायक, हा सिद्धिविनायक पर्यंत पाण्याची पाईपलाईन नाईकबाबा टाकली गेली.
विनायक, सिद्धिविनायक नगर.
आम्ही रोड बनवला आणि पुन्हा परत यांची पाण्याची पाईपलाईन टाकण्या टाकण्याचं काम झालं तर पुन्हा तो रोड खोदला जाईल, पुन्हा तो जनतेचं नुकसान आहे. म्हणून ह्या साईडचा पण रोड जो बाकी अर्ध राहिला आहे तो बनवायचा. जोपर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिका पाईपलाईन टाकत नाही तोपर्यंत एम एम आर डी हे काम करू शकणार नाही आणि काम करणार पण नाही. कारण का एकदा सिमेंट कॉन्क्रीट रोड झाल्यानंतर तो फोडायची परमिशन पण कोणी देत नाही, बांधकाम विभाग देत नाही. तर हे पण लक्षात घ्या नागरिकांनी. आणि मी टिटवाळ्यातील ग्रामस्थांना, सर्व पक्षाच्या लोकांना मी आवाहन करतो का हीच वेळ आहे, पुढे या आणि एवढ्या एक वर्षामध्ये हा रोड पूर्ण चकाचक होऊन जाईल. याच्यामध्ये स्ट्रीट लाईट लागतील, ड्रेनेज लाईन येईल, पाण्याची लाईनी येतील, गटर पण व्यवस्थित होईल. फक्त तुम्ही एकत्र या आणि शांततेने आपल्या कामाला, आपले जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना सहकार्य करा. कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला प्रेशर करू नका. हा, पण कामाची प्रत जर वेगळी असेल तर त्याला अवश्य विचारावं, तुझ्या कामामध्ये सिमेंट कमी आहे, लोखंड कमी आहे, रेती कमी आहे, खडी कमी आहे, त्याच्यामुळे हे काम हलक्या प्रतीचं आहे, तर हे अवश्य दाखवा. हे काम तुमचं काम हे दाखवणं, पण त्याला कामापासून वंचित ठेवू नका. आणि संपूर्ण ग्रामस्थांचं, आता मला एक सकाळी पोस्ट पण आली तर ग्रामस्थ पण सह पुढे आलेत, तर ग्रामस्थांचं I love you, मी त्यांना मी पोस्ट पण टाकली की बाबा तुम्ही जर असा पुढाकार घेताय तर मला ते खूप बरं वाटलं, जेणेकरून लवकर काम पूर्ण होईल. त्याचबरोबर राजन देवरे यांच्याबरोबर चर्चा झाली, त्यांना सांग ते पण कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायला तयार आहेत, पण केडीएमसीनी लवकरात लवकर म्हणजे ताबडतोब शब्द हा ताबडतोब शब्द हा वापरतो मी, आणि पाईपलाईन लवकरात लवकर टाकावी. रात्रीचा दिवस करा, रात्रीचा फुल नाईट फुल काम करा. काम करायला घेतलं ना दहा दिवसामध्ये पाईपलाईन टाकून होईल, बरोबर की ना संदीप?
हो, बरोबर.
दहा दिवसात टाइम हो, काम करायला गेलं तर लगेच काम होऊन जाईल, कारण की यंत्रसामुग्री भरपूर आहे आपल्याकडे, दाबून पडलेली आहे केडीएमसीकडे. तर ते करा. आणि हे काम करत आहे पाईपलाईन टाकण्याचं काम, त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं पण मी तुम्हाला नाव सांगतो, कोणार्क इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. आता यांनी कोणत्या सब कॉन्ट्रॅक्टर दिले त्याचा काय मला माहिती नाही, मला त्याची काय मतलब नाहीये, पण मी कोणार्कला बोलू शकतो का बा तुम्ही रात्रीचा दिवस करा आणि जाड्या लोखंडी पट्ट्या आणा, प्लेटी आणा, खोदलं पाईप टाकला त्याच्यावर पिढी टाका, पण ताबडतोब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
फिनिश.
हा फिनिश. आता ते येत नाही ते.
थांबा नाही.